नमस्कार, आपण पाहत आहात smart Maharashtra news. Smart fast news मध्ये पाहूयात तब्बल 24 घडामोडी.
नरभक्षक बिबट्याला मारण्यात अखेर वनविभागाला यश. मंद्रुप पोलीस ठाणे उत्कृष्ट पोलीस ठाणे पुरस्काराने सन्मानित. विषय समित्या निवडी, भाजपची काँग्रेसला 3 सभापतींची ऑफर, काँग्रेस नेत्याचा दावा. इम्पेरियल गार्डनची जागा ताब्यात घेण्याच्या आदेशाला महानगरपालिकेत मूठमाती. कुर्डुवाडीच्या प्रश्नाबाबत मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक मित्तल सकारात्मक, नागरिकांच्या आशा पल्लवित. सोलापूर शहरमध्ये नवीन 16 रुग्णांची भर, तर एकूण रुग्णसंख्या झाली आहे 10,746. सोलापूर जिल्हा ग्रामीणमध्ये नवीन 85 रुग्णांची भर, तर एकूण रुग्णसंख्या झाली आहे 37,362. एमपीएससी परीक्षेचा निर्णय डिसेंबर अखेर, मंत्रिमंडळाच्या उपसमितीसमोर प्रस्ताव. खिशात पैसे ठेवून घेणारी ती वाहतूक महिला पोलीस अखेर निलंबित. भारतनानांची अपूर्ण कामे पूर्ण करण्यासाठी विठ्ठल परिवाराने प्रयत्न केले पाहिजेत, खासदार शरद पवार. हाथरस पीडितेची सामूहिक बलात्कार करून हत्या, सीबीआयने केलं मान्य. पुणे आंजर्ले समुद्र किनाऱ्यावर 6 पर्यटक समुद्रात बुडाले, तिघांचा मृत्यू. सोलापूर सांगलीत कांद्याच्या दरात घसरण, बाजारपेठांमध्ये तुर्की आणि इजिप्तचा कांदा दाखल. काँग्रेसने केलेल्या पापाचं प्रायश्चित म्हणजे नवे कृषी कायदे, नरेंद्र मोदी. कृषी कायदे एका रात्री तयार झाले नाहीत, पंतप्रधान मोदी. हर्षवर्धन जाधव यांची रवानगी, येरवडा कारागृहात एका दिवसाची न्यायालयीन कोठडी. कुणाल कामरासह रचिता तनेजाला सर्वोच्च न्यायालयाची कारणे दाखवा नोटीस. पंतप्रधान नरेंद्र मोदींचं कार्यालय OLX वर विक्रीला. लग्नात वाढप्याची जी भूमिका असते तीच महाआघाडीमध्ये काँग्रेसची आहे, अतुल भातखळकर. गाईच्या शेणापासून बनवलेलं वेदिक पेंट लवकरच बाजारात. भाजपचे नेते माजी मंत्री गिरीश महाजन यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल. मित्रनगरात 2 गटात मारामारी, परस्पर विरोधी 8 जणांवर गुन्हा. तुमचा पगार किती, बोलता किती, तुमची लायकी आहे का, पडळकरांचा राऊतांना टोमणा. पुढील 2 वर्षात टोल नाक्यांपासून मुक्तता मिळणार, नितीन गडकरी. आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.